मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही तुम्ही तेच सांगता आणि लाख अडीच ते तीन लाख रुपये देण्याची त्याची तयारी होती असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार झाला असा आरोप केला जातो मी आता परत स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे अर्धवट आलेली आहे

राजा याविषयी तुझी भूमिका लवकर स्पष्ट तुम्ही प्रोसिजर आहे प्रोसिजर का नेमकं खरं काय आहे कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू समोर येत नाहीये तुम्ही अर्धवट सांगताय आरोप दहा लाख रुपयाचा काय किती पैसे आपण रुग्ण घेतले जातो स्टँडर्ड प्रोसिजर सांगायचं सर मी आता एवढंच सांगतो तुम्हाला तुमच्या जे शंका आहेत जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट कधी करणार सर रुग्णालयाचे तुमचे जे गैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गंभीर आरोप केले जात आहेत त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला शिप का करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जातं याच्यामध्ये काय तथ्य आहे मी आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली जाईल यामध्ये रुग्णालयाची बदनामी आहे त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण देणं महत्वाचं आहे